2019च्या विधानसभा निवडणुकीत मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले चंद्रपूरचे अपक्ष आमदार किशोर जोरगेवार हे आगामी 2024ची विधानसभा निवडणूक पक्षाच्या चिन्हावर लढणार असल्याचे संकेत त्यांनी 2 वर्षांपूर्वी दिले होते. 2019च्या निवडणुकीत विजयी झाल्यानंतर जोरगेवार यांनी महाविकास आघाडीच्या सरकारला पाठिंबा दिला होता. मात्र नंतर शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून त्यांनी महायुती सरकारला समर्थन दिले होते. तेव्हापासूनच ते आगामी निवडणुकीत महायुतीच्या तिकिटावर लढतील अशी अटकळ बांधली जात होती. तथापि आता जिल्ह्यातील राजकीय स्थितीत मोठ्या घडामोडी होत असल्याचे दिसत आहे. किशोर जोरगेवार यांनी सांगितले की दिल्लीतील वरिष्ठ नेत्यांचा त्यांच्या पक्षप्रवेशाला होकार आहे, परंतु स्थानिक नेत्यांकडून त्यांना विरोध आहे. यामुळे जोरगेवार कोणत्या पक्षातून निवडणूक लढणार याबाबतचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यांनी असेही स्पष्ट केले आहे की ते कोणत्याही पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढण्यास तयार आहेत आणि जो पक्ष त्यांना उमेदवारी देईल त्याच पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवतील. जोरगेवार यांच्या या भूमिकेमुळे चंद्रपूर विधानसभा मतदारसंघात राजकीय परिस्थिती अधिकच तापली आहे. चंद्रपूर मतदारसंघातील राजकीय नेते आणि मतदार यांच्यात जोरदार चर्चा रंगली असून जोरगेवार यांचा नेमका पक्षप्रवेश कसा होणार हे पाहणे आता औत्सुक्याचे ठरणार आहे.
वरच्या नेत्यांची इच्छा असते की मी त्यांच्या पक्षाकडून निवडणूक कॉन्टेस्ट करावी, परंतु स्थानिक मात्र त्याला विरोध करतात आणि म्हणून मला कोणता पक्ष तिकीट देईल हे काही माझ्या हातात नाही आहे. परंतु मला विचारणा झाली, तुम्ही जे सांगितलं त्याचा प्रश्नाचं तुम्हाला उत्तर आज अपेक्षित आहे आणि एवढ्या संख्येनं तुम्ही पाहतात, मला विचारणा झाली, मी त्याला काही माझ्याकडचं सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे जो पक्ष मला तिकीट देईल आणि मला जे योग्य वाटेल तो तिकीट.